नमस्कार, Swadishta Marathi Kitchen आपल्या सर्व खवय्यांचं माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये स्वागत. मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की गुढीपाडव्याच्या पूजेसाठी लागणारं साहित्य कोणतं होतं ते. तर मग या व्हिडिओमध्ये आपण या गुढी केव्हा कशी उभारावी, त्यानंतर गुढी उतरवण्याची वेळ काय आणि गुढी संपूर्ण पद्धत काय ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगितलं आहे. तर मग पाहूया. गुढीपाडव्याचा शुभमुहूर्त. यंदा देशात 9 एप्रिलला अर्थातच मंगळवारी गुढीपाडव्याचा सण सगळीकडे साजरा केला जाईल. या दिवशी घरोघरी गुढी उभारून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. चैत्र महिन्याची प्रतिपदा 8 एप्रिलला सोमवारी रात्री 11:50 सुरू होणार आहे. ही प्रतिपदा दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 एप्रिलला मंगळवारी रात्री 8:30 समाप्त होणार आहे. त्यामुळे यंदा गुढीपाडव्याचा सण हा 9 एप्रिलला म्हणजेच मंगळवारी साजरा केला जाणार आहे. मंगळवारी 9 तारखेला सकाळी 6:02 ते 10:17 गुढी उभारण्याचा पूजेचा शुभमुहूर्त आहे. या शुभमुहूर्तावर सर्वांनी आपल्या घरी गुढी उभारावी. गुढीची पूजा कशी करावी? गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावेत आणि देवीची पूजा करून प्रार्थना करावी. ज्या जागेवर गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ करावी आणि घर संपूर्ण स्वच्छ करावे. गुढी उभारण्याच्या जागेवर रांगोळी काढावी आणि घर फुलांच्या माळेने सजवावे. घराच्या मुख्य दारावर आंब्याच्या पानांचे आणि अशोकाच्या पानांचे किंवा फुलांचे तोरण बांधावे. गुढी उभारण्यासाठी बांबू किंवा काठी याचा वापर करावा आणि ती स्वच्छ धुवून घ्यावी. त्यावर हळदी कुंकू लावून घ्यावे आणि एका कलशावर हळदी कुंकवाच्या मदतीने स्वस्तिक काढावे.
त्यावर आता एक रेशमी कापड गुंडाळावे. त्यावर फुलांचा हार, साखरेची गाठी लावावी. कडुनिंबाचा पाला गुंडाळावा. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता वाहून गुढीची पूजा करावी. अगरबत्ती, धूप लावावे. त्यानंतर नारळ फोडावा. गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. उत्तम आरोग्यासाठी ह्या दिवशी गुळासोबत कडुनिंब खाण्याची परंपरा आहे.
तर मग पाहिलं तर मंडळींनो, किती अगदी सविस्तरपणे मी या व्हिडिओमध्ये गुढी उभारण्याची पद्धत, काळ, वेळ हे सर्व या व्हिडिओमध्ये सांगितलंय. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचं swadishta marathi kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि यावरचे सर्व व्हिडिओ शेअर करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण यूट्यूबवर जेव्हा आम्ही आमचे पुढचे व्हिडिओज अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला सर्वप्रथम देण्यात येईल. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.